नमो आदेश माऊली हो. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, जय माता दी, कुलस्वामिनी माते की जय. मी संदीप शोकाळे, Aarya Jyotishalay And Healing Center तुमचं स्वागत करतो. माऊली हो, नवरात्र विशेष उपासना बऱ्याच लोकांनी मेसेजद्वारे विचारली, कोणी कॉल करून विचारलं की नवरात्रीत काय उपासना करावी. तर आपण लास्ट जो व्हिडिओ दिलेला आहे त्या व्हिडिओमध्ये कालिका मातेचे दोन मंत्र दिलेले आहे. जे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांच्यासाठी पुन्हा सांगतो. क्रीम कालिके नमो नमः, महाकालिके नमो नमः आणि दुसरा मंत्र होता ओम नमश्चंडिकायै. ह्या मंत्रांच्या ह्या दोनपैकी कुठल्याही एका मंत्राचं तुम्हाला जितकं जास्त जप करता येईल तितका चांगला. आणि दुसरी विशेष उपासना म्हणजे ह्या नवरात्रीमध्ये तुम्ही हे श्री रामरक्षा स्तोत्र जे आहे ते तुम्ही सिद्ध करू शकतात. याचं पहिल्या दिवसापासून, पहिल्या माळेपासून तर दसऱ्याच्या दिवसापर्यंत, दशमीपर्यंत, विजयादशमीपर्यंत रोज 13 पाठ करावे. सुरुवात <clears throat> या श्रीरामरक्षा स्तोत्राची सुरुवात जी आहे ती आपण बघू शकता. इथून सुरुवात होते. सात श्रीरामरक्षा स्तोत्र श्री गणेशाय नमः. इथून सुरुवात होते. असं श्रीरामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषी हा न्यास दिलेला आहे. न्यासानंतर हा पहिला श्लोक आहे. चरितम रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम एकैकमक्षरम पुंसाम महापातकनाशनम. इथून ह्या जे श्रीरामरक्षा स्तोत्र आहे त्याची सुरुवात होते. तर हे असे जवळजवळ यामध्ये 38 श्लोक आहेत. तर हे 38 श्लोकांचं हे पूर्ण एक स्तोत्र आहे. आणि जेव्हा आपण 38व्या श्लोकापर्यंत पोहोचतो तर ह्या 38व्या श्लोकाला पोहोचल्यावर हा श्लोक जेव्हा आपण पुन्हा इथे पोहोचतो तर हे शेवटचे जे आहे इति श्री बुधकौशिक विरचितम, तर इथे सुरुवात न करता शेवट ह्या स्तोत्राचा शेवट इथे न करता पुन्हा पहिला जो श्लोक आहे चरितम रघुनाथस्य इथे यावं. 38व्या श्लोकानंतर इति श्री बुधकौशिक विरचितम न म्हणता परत पहिला श्लोक हरिओम म्हणून पहिल्या श्लोकापासून सुरुवात करावी. असं जवळजवळ 12 वेळा पूर्ण झालं की 13व्या वेळेला जेव्हा तुमचं 13वं आवर्तन असेल तेव्हा 13व्या आवर्तनाचा 38वा श्लोक पूर्ण झाल्यानंतर मग हे इति श्री बुधकौशिक विरचितम श्रीराम रक्षा स्तोत्रम संपूर्णम श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु हे म्हणावं. आणि हे म्हणून झाल्यावर शक्य असल्यास श्रीराम जय राम जय जय रामची एक माळ जप अवश्य करावा.
अशा पद्धतीने हे जेव्हा पूर्ण तुम्ही 9 दिवस 10 दिवस जे असतात तिथीप्रमाणे, तिथी कधी कमी असतात, तिथी कधी जास्त होतात, तिथी क्षय आणि वृद्धी असं कधी घडत असतं. तर आपल्याला फक्त लक्षात घ्यायचं आहे प्रतिपदा ते विजयादशमी ह्या दिवसापर्यंत ह्या श्रीरामरक्षा स्तोत्राचे, मग भले ते 9 दिवस असो, 10 दिवस असो की कधी कधी तिथी वृद्धी होऊन 11 दिवस असो. तर या पद्धतीने <clears throat> आपल्याला हे श्रीरामरक्षा स्तोत्राचे 13 आवर्तनं रोज घ्यायचे आहे. 13व्या आवर्तनाला शेवटचं जे आहे इति श्री बुध कौशिक विरचितम ते पूर्ण घ्यावं. अशा पद्धतीने हे स्तोत्र करा. ह्या स्तोत्राचं खूप जबरदस्त प्रभू श्री रामचंद्रांचं कवच तुमच्या शरीराभोवती तयार होईल. तुमचं आध्यात्मिक प्रगती तर होणारच, पण तुमचं जे करिअर आहे त्या करिअरमध्ये सुद्धा तुम्हाला एक जबरदस्त ग्रोथ झालेली आढळून येईल. तर असं हे श्रीरामरक्षा स्तोत्र सिद्ध करण्यासाठीचा हा विशेष पर्वकाळ आहे. तर ह्या पर्वकाळाचा नक्कीच फायदा घ्या आणि प्रभू श्रीरामचंद्रांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी या स्तोत्राचं पठण आजपासून तुम्ही सुरू करू शकता. भेटूया नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमो आदेश. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, जय महासरस्वती, जय महाकाली, जय महालक्ष्मी.